आणि म्हणून ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून आम्हीही लढत होतो. आमचा तो अधिकार होता आमच्या पक्षश्रेष्ठींकडे, परंतु कुस्तीचं फड वेगळं असतं, राजकारणातलं फड वेगळं असतं. आणि sangli जिल्ह्यातलं या ठिकाणी राजकीय फड असं आहे की इथं तयार असलेले मल्लच या ठिकाणी यशस्वी होतात. तसं आम्ही जिल्ह्यातले तरुण पिढीतले काँग्रेसचे कार्यकर्ते फार खंबीरपणे काम करत होतो. आम्ही आशा बाळगली. लोकशाहीमध्ये प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या क्षेत्रात काम करत असताना प्रत्येकाला वाटत असतं आम्हाला आमचा न्याय मिळावा, हक्क मिळावा आणि म्हणून ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी म्हणून आम्हीही लढत होतो. आमचा तो अधिकार होता आमच्या पक्षश्रेष्ठींकडे की ही जागा काँग्रेस पक्षाला मिळावी, या ठिकाणी आम्ही ते मांडत होतो. दुर्दैवाने या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ पातळीवर त्या चर्चेतनं शेवटपर्यंत ही भूमिका घेऊन या ठिकाणी ती जागा आम्हाला मिळाली नाही. जे काय राज्य पातळीवर झालं असेल त्यात काही समज गैरसमज झाले असतील. मला काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आशा दाखवली की विश्वजीत ही जागा मांडण्याकरता तू शेवटपर्यंत प्रयत्न करत राहा, आम्ही प्रयत्न करत राहतो. आणि म्हणून ही सगळं थोडंसं गेल्या वर्ष महिन्याभरात, 2-3 महिन्याभरात हे वातावरण तापलं. साहेब, आज मला एवढंच सांगायचंय, ठीक आहे, आपण चंद्रहारजी पाटील एक शेतकऱ्याचा मुलगा, एक पैलवान क्षेत्रातला एक तरुण कार्यकर्ता, त्याला पक्षात घेतलं, त्याला उमेदवारी दिली, परंतु कुस्तीचं फड वेगळं असतं, राजकारणातलं फड वेगळं असतं. आणि sangli जिल्ह्यातलं या ठिकाणी राजकीय फड असं आहे की इथं तयार असलेले मल्लच या ठिकाणी यशस्वी होतात. आणि म्हणून आपल्याला सांगायचंय की तुम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीची जबाबदारी म्हणून आज तुम्ही आमच्यावर जे काही विश्वासाने दिलेली आहे, यामध्ये तिन्ही पक्ष, फक्त काँग्रेस नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुद्धा मला खात्री आहे महाविकास आघाडीचा धर्म करून या ठिकाणी पार पाडतील. साहेब, मला एवढंच सांगायचं आहे की आज जेव्हा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी माझ्या भावना मांडत होतो, मला माहिती आहे 2च मिनिटात मला संपवायचं आहे, परंतु लोकांच्याही काय भावना आहेत आणि त्या या ठिकाणी मांडणं साहेब आवश्यक आहे. मी जेव्हा मांडत होतो तेव्हा मला माहिती आहे की महाविकास आघाडीच्या ज्या काही अडचणी असतील, जागा वाटप असतील, तुम्ही विदर्भात 1-2 जागा काँग्रेस पक्षात द्या, सगळ्या गोष्टींची आमच्या कल्पना आहेत, वरिष्ठ नेत्यांना कल्पना आहे. परंतु कुठेतरी आम्हाला तळमळ मनामध्ये होती की यंदा आम्हाला ही जागा लढवायला हवी होती. तरी सुद्धा साहेब हा निर्णय महाविकास आघाडीचा आता आम्ही मान्य करतोय. जे काय आम्हाला राहिलेल्या कमी दिवसांमध्ये जेवढं शक्य असेल तेवढा लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.